राधिका रंग राधिका
गेली पाण्याला.
नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज आमच्याकडे गणपती बाप्पा येणार आहेत, तर आम्ही सर्व मस्त की नटलो आहे, थटलो आहे. बघा मस्त आहे, हा बघा, हा मोबाईल होती आहे. हे दादा, हे बघा, हे मस्त की निघाले आहेत सगळेजण. पप्पा आहे तिथे, आई पण निघाली आहे. बाकी तयारी करत आहेत दोघं जण. बाकी आमचा मंडप बघा, मस्त गणपती बाप्पाचं सजलं आहे, बघू शकता. बाप्पा नाही जायचं आता, निघाले सर्वजण. दहा वाजले ऑलरेडी, उशीर झालाय, त्यामुळे निघतो आता लवकर पटापट, लगेच जातोय पाऊस यायच्या.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. हे गणपती बाप्पा, हे मंगल मूर्ती,
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
तेजा तिकडे पकड, तेजा तिकडे पकड, तिकडे त्या साईडला पकड, दादा पाठव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
नमस्कार मित्रांनो, आमच्याकडे बाप्पा बसले आहेत. हे बघा मस्तपैकी सजले आहेत मस्तपैकी, त्यांची पूजा बिजा झाली आहे. आणि हे आमचे अकरा वर्ष आहे, इलेव्हन वन वन अकरा वर्ष आहे. तर मस्तपैकी सजवलं आहे मस्तपैकी बाप्पा, बघू शकता.
उंच आहे ना, हा बटन दाबा, बटन बटन.
हे बघा आमचे बाप्पा बघा, त्यांची आता आरती बिरती अं, पूजा झाली आहे, सॉरी पूजा झाली आहे, आरती चालू आहे थोड्या वेळात. आमचे ढोलकीपट्टू मस्त आहे की ढोलकीच अं, लावत आहेत, तुम्ही बघू शकता सेटिंग चालू आहे त्याची. हे बघा माझ्या पाठी बॅक साईडला, ए झाड्या उठ. हे बघा आमची आई पण बसली आहे बघा. अं, खर्टीचे बादशाह, खर्टी आणि चकवाचे बादशाह वाजवणारे तेजस गावणकर हा, आणि झांज वाजवणारे आमचे सार्थक, आणि बाजून पाठून जयदेव जयदेव चिल्ला वरडणारे चिल्लाने वाले, यही है वो यही है सार्थक राऊत.
आज तुला चकवा बहुत बाजा.
<laughs> आणि एक काका आमचे, तर बघू शकता. आणि आमचे आजीबाई, आजी चौकाशी पडशील, पडलीच आजी, पडलीच <laughs> बोलता बोलता
आजी आजी
सोन्याचे काढलं पाहिजे.
आजी पडले, फ्रॅक्चर झाले.
ए सार्थक, मशीन ला.
आजीने आज नवीन गोष्ट बनवून आणली आहे, न्यू स्टोरी. आजी कोणती आहे? हो आजी इथे का नाही?
सोनबाई पैंजण वाजवते, बिल्ली रूपाने नाचे पार्वती, बिल्ली रूपाने नाचे पार्वती. पिंपरीच्या ताराला पिंजरा टांगलाय गो, पिंपरीच्या ताराला पिंजरा टांगलाय गो, पिंपरीच्या ताराला पिंजरा टांगलाय गो, पिंपरीच्या ताराला. अंगणी तुलसी वृंदावनी माझ्या ये अंगणी,
तुलसी वृंदावनी माझ्या ये अंगणी, तुलसी वृंदावनी माझ्या ये अंगणी,
तुलसी वृंदावनी माझ्या ये अंगणी, तुलसी वृंदावनी माझ्या.
होते पाखरू ग होते पाखरू,
सावळ्या रंगाचे होते पाखरू ग होते पाखरू,
कोणी या देवानी अडविले ग अडविले,
कोणी या देवाने अडविले ग अडविले,
गणपती देवानी अडविले ग अडविले,
गणपती देवाने अडविले ग अडविले.
सोड माझ्या पाखराला पाखरू हसू ठेवू दे, सोड माझ्या पाखराला पाखरू हसू ठेवू दे,
सोड माझ्या पाखराला पाखरू हसू देऊ दे, सोड माझ्या पाखराला पाखरू माझ्या ये अंगणी तुला घालीन पाणी, माझ्या ये अंगणी तुला घालीन पाणी.
या गणपतीला आवड मोठी दुर्व्याच्या जुडीची, या गणपतीला आवड मोठी दुर्व्याच्या जुडीची,
या गणपतीला आवड मोठी दुर्व्याच्या जोडी. गवताची झोपडी दे रे देवा मला सुखाने राहायला.
सोडून जातोया, दही दूध चोरून खातोया, यशोदे आवर त्याला गोड जीवाला फार. वाढलय बोलून चढतोया, वाढलय छेडून पळतोया, सावळा पोर तुझा हा रोज करी बेजारा. त्याला समजावून झालं, एकदा खाऊन झालं, तुझी आई धडकल आता इकडे राहू नको. जाऊ नको रे, जाऊ नको, जाऊ
नको रे जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना, जाऊ नको रे जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना,
जाऊ नको रे, जाऊ नको जाऊ
जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना.
थांब जरा. आता दिसेल ना.
दाटते दाटते पंचमी सणाला, वाट माहेराची साद घालते.
दाटते दाटते पंचमी सणाला,
गंगा यमुना गडोळी नाचते. नाग पंचमीचा आला सण, पुण्याईच मागू धन, कृपा तुझी आमावर राहू दे. आज वार हिरव्या चुड्यान, मुक्तवाच मागू देन, औषधण्या लेकराला लागू दे. दुष्ट ना लागो कुणाची, राहू दे साथ सुखाची, तुझी आई धडकल आता इकडे राहू नको. जाऊ नको रे, जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको जाऊ नको रे, जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना.
ना,
अरे
गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी, मोहनात रंग राधिका, रंग राधिका बावडी लावी तोडला, श्याम सावळा
आता एनर्जी आली, आता एनर्जी आली जरा.
कडवा
लाभला तुझा
पोरगा पोरगा
रंग आणला, सूर बासरीचा मोहरी मनाला, बासरीत या जीव गुंतला, सोडवू कसा रे सांग मोहना.
चार वाजले, चार वाजले.
भीमसान सोडून काना, काम रंग लावून काना, सोडून गोकुल काना जाऊ नको. जाऊ नको रे, जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना, जाऊ नको रे, जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना, जाऊ नको रे, जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना.
तुझ्या घरातील मंडळी सर्व आहेत, तुझ्या आजूबाजूचे लोक आहेत, त्यांच्या काय मनामध्ये इच्छा असेल ते पूर्ण कर द्यावा आणि अशीच तुझी सेवा करायला इच्छा दे सर्वांना आणि असेच गोडगुलान राहू दे, आनंदी आनंदी राहू दे. आणि सर्वांच्या पाठीशी गाडीसारखी वगैरे काय आडी अडचणी असतील त्या दूर कर आणि काम धंद्यात त्यांना सर्वांना यश दे, संसाराचा यश दे आणि आजारपणापासून दूर ठेव द्यावा आणि सर्वांची मनोकामना पूर्ण दे. गणपती बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. हा मोरया रे बाप्पा मोरया रे. हा मोरया रे बाप्पा मोरया रे.
अरे मला अजून एकदा पडायचं आहे, माझी स्विमिंग पूलची कॉम्पिटिशन आहे आता. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
चौकशी इकडे इकडे भाग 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 भाग.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे.